बाबासाहेबांना आपण वंदन काय करतो? बाबासाहेबांनी काय केलं? आमच्या कमरेचा गाडगा आणि मणका झाडू जो लागलेला होता तो बाहेर काढण्याचं काम या महापुरुषाने केलं आणि आज सन्मानाला काय कोणामध्ये आपण राहतो म्हणून बाबासाहेबांनी बोलतो काय? अरे उठले पेटून अन्यायाविरुद्ध, उठले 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 मनुला खेचून दाविला बुद्ध. बुद्ध हा शब्द आला म्हणून बोलतो काय? आदरणीय बडवे साहेब, आपल्या पाच पंचशिलेच्या भरोशावर या देशाचं शासन कसं चालतं, पोलीस प्रशासन कोणत्याच गायकाने आजपर्यंत सांगितलं नसेल ऐकून. आपण जे बुद्धाचं नाव आलं आहे की मनुला खेचून दाविला बुद्ध, आपली जी पाच पंचशिला आहे. क्या बेटा, धन्यवाद. जय भीम. काय नाव येथा आमच्या बाळाकडून या ठिकाणी शंभर रुपयाचा धम्मदान आला. जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा बाळासाहेब. मनुला खेचून दाखविला बुद्ध, म्हणून आपली जी पाच पंचशिला आहे या पाच पंचशिलेच्या भरोश्यावर या देशाचं पोलीस प्रशासन कसं चालतं सगळे लक्ष द्या. कोणत्या कलमा आपल्या पंचशिलेमध्ये आहेत? हा विषय ऑर्केस्ट्राचा नाही मित्र, हा प्रबोधनाचा मंच आहे. दहा ऑर्केस्ट्राचे गाणे ऐकण्यापेक्षा एक प्रबोधनाचं गाणं जर ऐकलं तर आपल्या डोक्यामध्ये जो विचार घुरघुर घुरघुर करतो त्याला दाजगी येण्याचं काम हे प्रबोधन करतं. म्हणून आपली जी पहिली पंचशिला, पाणातिपाता वेरमणी शिक्षापदं समाधियामि. समोर या, समोर बसा, समोर बसा, या समोर समोर या समोर बसा, जागा आहे. पहिली पंचशिला, सर्वांनी लक्ष द्या. आपल्या पाच पंचशिलेच्या भरोश्यावर या देशाचं पोलीस प्रशासन कसं सांगतं, अजून कुठल्याच गायकाने सांगितलं नसेल या ठिकाणी ऐकून टाका. उद्या तुम्हाला सांगायला बरं होईल की आमची पाच पंचशिला कितपत महत्वाची आहे. पहिली पंचशिला, पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधियामि. म्हणजे मी जीव हिंसेपासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. आपली काय म्हणते पाच पंचशिला पहिली, की पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधियामि, मी जीव हिंसेपासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. आता बघा पोलीस प्रशासन कसं आलं इथे. आपण एखाद्या लावा जरी जंगलात चोरलो, लावा किंवा हरिणची मटण, रान डुकराची मटण दूध सुद्धा आपण कापताना भेटली तर पोलीस प्रशासनाच्या वतीनं आपल्यावर तीनशे दोन, तीनशे तीन, तीनशे सात, तीनशे चार एक, तीनशे चार बी, तीनशे अठ्ठावीस, तीनशे बत्तीस नावाच्या कलमेनुसार आपल्याला अटक होते. म्हणजे पहिली आपली पंचशिला या भरोश्यावर शासन. दुसरी पंचशिला, अभिन्नादाना वेरमणी शिक्षापदं समाधियामि. मी चोरी करण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. मित्र हो, आपण एखाद्याची चोरी केली आणि चोरीमध्ये आपण जर गुन्हेगार दाखल झालो आणि जर पोलीस प्रशासनाला आपल्याला जर अटक केली तर आपल्याला तीनशे सत्तावीस, तीनशे एकोणऐंशी, तीनशे ऐंशी, तीनशे चौऱ्याण्णव, तीनशे पंच्याण्णव, तीनशे सत्त्याण्णव नावाच्या कलमेनुसार आपल्याला अटक होते. म्हणजे आपली दुसरी पंचशिलेनुसार सुद्धा आपला प्रशासन चालतो. सर्वांनी जोरदार टाळ्या नाही झाले पाहिजे का? हे कोण सांगतं? ऑर्केस्ट्रा पुरता, नाचगाण्या पुरता जयंती बाबासाहेबांची साजरी करू नका. बाबासाहेबांना डोक्यावर घेऊ नका, डोक्यात वाचाल तर वाचाल बाबासाहेब. तिसरी पंचशिला आपली काय सांगते बघा. कामेसु मिथ्याचारा वेरमणी शिक्षापदं समाधियामि.
काय म्हणते आपली तिसरी पंचशिला? मी काम वासनेच्या अनाचारापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. आपण एखाद्या महिलेचा, एखाद्या मुलीचा जर बलात्कार केला आणि तिच्यावर तिने आपल्या विरोधात जर रिपोर्ट जर दिली, तर आपल्या चौथ्या पंचशिलेनुसार, तिसऱ्या पंचशिलेनुसार तीनशे चौपन्न, तीनशे पंचावन्न, तीनशे शहात्तर, तीनशे सत्याहत्तर, पाचशे नऊ कलम अंतर्गत आपल्याला अटक होते. ही आपली तिसरी पंचशिला सांगते की ज्या तिसऱ्या पंचशिलेच्या भरोश्यावर या देशाचे पोलीस प्रशासन चालतं. किती पंचशिला महत्वाची आहे? चौथी पंचशिला काय सांगते आपल्याला बघा.